हातात झाडूचे शस्त्र धरा, आपला परिसर गाव स्वच्छ करा. हातात झाडूचे शस्त्र धरा, आपला हातात झाडूचे शस्त्र धरा, हातात झाडूचे शस्त्र धरा, मांत्रिकाचे मंत्र.
जीवन
अंधश्रद्धेला दूर करा.
विज्ञानाची जोड धरा, अंधश्रद्धा दूर करा.
जरा जोरात बोला. मागे घेता का पुढे घेता? काय म्हणायचं? घ्या मग पुढं.
घ्या पुढे.
घरोघरी स्वच्छता, घरोघरी स्वच्छता, घरोघरी स्वच्छता. हातात झाडूचे शस्त्र धरा, आपला परिसर स्वच्छ करा. हातात झाडूचे शस्त्र धरा, आपला परिसर स्वच्छ करा. हातात झाडूचे शस्त्र धरा, आपला परिसर स्वच्छ करा. हातात झाडूचे शस्त्र धरा, आपला परिसर स्वच्छ करा.
मल थांबायला.
विज्ञानाची जोड धरा, अंधश्रद्धा दूर करा. विज्ञानाची जोड धरा, अंधश्रद्धा दूर करा.
जीवनाचे यंत्र, मांत्रिकाचे मंत्र,
बिघडू शकता
मांत्रिकाचे मंत्र,
बिघडू शकता यंत्र.
एकत्र येऊया, हा सगळ्या परिसर स्वच्छ करूया.
चला सर्वजण एकत्र,
चला सर्वजण एकत्र येऊया,
हा परिसर स्वच्छ करूया.
चला सर्वजण एकत्र येऊया.
हा परिसर स्वच्छ करूया.
आता झाडूचे शस्त्र धरा, आपला परिसर स्वच्छ करा. आता झाडूचे शस्त्र धरा,
आपला परिसर स्वच्छ करा.
आता झाडूचे शस्त्र धरा,
आपला परिसर स्वच्छ करा.
आता झाडूचे शस्त्र धरा,
आपला परिसर स्वच्छ करा.
स्वच्छतेचे मंत्र ध्यानी धरा, आरोग्य आपले.
निरोगी करा. स्वच्छतेचे मंत्र ध्यानी धरा.
आरोग्य आपले निरोगी करा.
सुंदर पहाट आणूया, भारत देशाला स्वच्छ बनवूया. सुंदर पहाट आणूया, सुंदर पहाट आणूया. जेव्हा दुर्गंधी दूर पळेल तेव्हाच घरोघरी आनंद पसरेल. जेव्हा दुर्गंधी दूर पळेल,
या साईडने जायचं.
जेव्हा दुर्गंधी दूर पळेल, घरोघरी स्वच्छता, आजारातून मुक्तता. घरोघरी स्वच्छता,
आजारातून.
घरोघरी स्वच्छता, घरोघरी स्वच्छता स्वच्छ करूया. आता झाडूचे शस्त्र धरा, आपला परिसर स्वच्छ करा. आता झाडूचे शस्त्र धरा, सुंदर पहाट आणूया, सुंदर पहाट आणूया. स्वच्छ घर स्वच्छ अंगण, सुंदर होईल लहान मुलांचे बालपण. स्वच्छ घर स्वच्छ अंगण होईल. चला सर्वजण एकत्र येऊया, हा सगळा परिसर स्वच्छ करूया. चला सर्वजण एकत्र येऊया, हा सगळा परिसर स्वच्छ करूया. चला सर्वजण एकत्र येऊया, चला सर्वजण एकत्र येऊया.
आहे त्या कमानीपासून इकडं राईटला टर्न आहे हा.
स्वच्छता, आजारातून मुक्तता. घरोघरी स्वच्छता, घरोघरी स्वच्छता. चला सर्वजण एकत्र येऊया, हा सगळा परिसर स्वच्छ करूया. चला सर्वजण एकत्र येऊया. आता झाडूचे शस्त्र धरा, मांजरी. आता झाडूचे शस्त्र धरा, घरोघरी स्वच्छता, आजारातून मुक्तता. घरोघरी स्वच्छता, घरोघरी स्वच्छता. हातात झाडूचे शस्त्र धरा, आपला परिसर स्वच्छ करा. हातात झाडूचे शस्त्र धरा, हातात झाडूचे शस्त्र धरा, हातात झाडूचे शस्त्र धरा.
आपला परिसर स्वच्छ करा.
घरोघरी स्वच्छता, आजारातून मुक्तता. घरोघरी स्वच्छता,
आजारातून मुक्तता.
सुंदर पहाट आणूया. घरोघरी स्वच्छता, आजारातून मुक्तता. घरोघरी स्वच्छता, घरोघरी स्वच्छता.
मुक्तता.
चला सर्वजण एकत्र येऊया, हा परिसर स्वच्छ करू. हातात झाडूचे शस्त्र धरा, आपला परिसर स्वच्छ करा. हातात झाडूचे शस्त्र धरा, हातात झाडूचे शस्त्र धरा.
Education society संचलित गौतम पब्लिक स्कूलचे एनसीसी स्काउट आणि गाईडचे सर्व विद्यार्थी आपल्या कुंभारी या गावामध्ये या ठिकाणी दाखल झालेले आहेत. श्री क्षेत्र श्री राघवेश्वर महाराज मंदिर कुंभारी येथे दिवसभरासाठी कॅम्पचे आयोजन करण्यात आलेले आहे. त्या अनुषंगाने मंदिर परिसर स्वच्छ करण्यात येत आहे. संस्थेच्या सचिव सौ चैतालीताई काळे यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच स्वस्थ कोपरगाव तालुक्याचे लोकप्रिय आमदार श्री आशुतोषजी काळे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच संस्थेचे चेअरमन माजी आमदार अशोकरावजी काळे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली, शाळेचे प्राचार्य श्री नूर शेख यांच्या मार्गदर्शनाखाली आणि साफसफाई या ठिकाणी साफसफाई करण्यात येणार आहे. जवळ जवळ एकशे एकतीस मुलं विद्यार्थी गौतम पब्लिक स्कूलचे या ठिकाणी कुंभारी या गावामध्ये या ठिकाणी दाखल झालेले आहे. रॅलीच्या निमित्ताने संपूर्ण गावात या ठिकाणी स्वच्छतेचा संदेश या ठिकाणी देण्यात येत आहे. या ठिकाणी अंधश्रद्धा निर्मूलन, त्याचबरोबर परिसर स्वच्छता, त्याचबरोबर बेटी बचाव बेटी पढाव या आरोग्य संवर्धनासाठी विविध संदेश फलक हातात घेऊन सर्व एनसीसी स्काउट आणि गाईडचे विद्यार्थी या ठिकाणी गौतम पब्लिक स्कूलचे कुंभारी या गावामध्ये आलेले आहेत. दिवसभर गंगा माईचे, गोदावरी नदीचे या ठिकाणी साफसफाई, त्याचबरोबर.
चला सर्वजण एकत्र येऊया, हा परिसर स्वच्छ करूया. चला सर्वजण एकत्र येऊया, चला सर्वजण एकत्र येऊया. हातात झाडूचे शस्त्र धरा, आपला परिसर स्वच्छ करा. हातात झाडूचे शस्त्र धरा, हातात झाडूचे शस्त्र धरा, हातात झाडूचे शस्त्र धरा. निरोगी सुंदर होईल गाव सहारा, घरोघरी स्वच्छतेचा नारा, घरोघरी स्वच्छतेचा नारा. स्वच्छ घर स्वच्छ अंगण, सुंदर होईल लहान मुलांचे बालपण. स्वच्छ घर स्वच्छ अंगण, स्वच्छ घर स्वच्छ अंगण. आता झाडूचे आपला परिसर स्वच्छ करा. आता झाडूचे शस्त्र धरा, आता झाडूचे शस्त्र धरा. घरोघरी स्वच्छता, आजारातून मुक्तता. घरोघरी स्वच्छता, घरोघरी स्वच्छता. चला सर्वजण एकत्र येऊया, हा परिसर स्वच्छ करूया. चला सर्वजण एकत्र येऊया, हातात झाडूचे शस्त्र धरा, आपला परिसर स्वच्छ करा.
आज एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस आज कर्मवीर शंकरराव काळे एज्युकेशन सोसायटी संचलित गौतम पब्लिक स्कूलचे एनसीसी स्काउट व गाईड यांच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी कॅम्प ऑर्गनाईज केलेला आहे. तो कॅम्प श्री क्षेत्र राघवेश्वर महाराज मंदिर कुंभारी या ठिकाणी संपन्न होत आहे. दिवसभर गोदावरी नदीचे पात्र त्या स्वच्छता, त्याचबरोबर मंदिर परिसर स्वच्छता या ठिकाणी करण्यात येत आहे. त्याचबरोबर गावामध्ये स्वच्छतेचा संदेश, त्याचबरोबर अंधश्रद्धा निर्मूलन, त्याचबरोबर वृक्षारोपण, बेटी बचाव बेटी पढाओ या मुद्द्यांच्या आधारे रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. संस्थेचे चेअरमन माजी आमदार श्री अशोकरावजी काळे साहेब, संस्थेचे विश्वस्त व कोपरगाव तालुक्याचे आमदार श्री आशुतोषजी काळे साहेब, संस्थेच्या सचिव सौ चैतालीताई काळे व शाळेचे प्राचार्य श्री नूर शेख यांच्या मार्गदर्शनाखाली एनसीसी स्काउट गाईड यांचा संयुक्त कॅम्प श्री राघवेश्वर मंदिर कुंभारी या ठिकाणी आज आयोजित करण्यात आलेला आहे. त्या अनुषंगाने आज रॅलीचे आयोजन करण्यात आलेले आहे. त्यामध्ये स्वच्छतेचा संदेश, अंधश्रद्धा निर्मूलन, त्याचबरोबर बेटी बचाव बेटी पढाओ या मुद्द्यांच्या आधारे संदेश देण्यात येत आहे. विनम्रपूर्वक आवाहन करण्यात येते की स्वच्छतेच्या बाबतीत जे काही संदेश देण्यात येत आहे त्याचंही पालन करावे आणि आपलं आरोग्य चांगलं राहील याची काळजी घ्यावी, त्याच लावावी. त्याचबरोबर आपल्या मुलींच्या शिक्षणाकडे, त्यांच्या संगोपनाकडे व्यवस्थित लक्ष द्यावे असं तुम्हाला विनम्रपूर्वक आवाहन.
मुलींना
सर दुर्गंधीमय होणार नाही याची काळजी घ्या, आपलं आरोग्य व्यवस्थित राहील याची काळजी घ्या आणि आपण स्वतःहून कुठे घाण कचरा करणार नाही याची सुद्धा आपण काळजी घ्यावी.
कर्मवीर शंकरराव काळे एज्युकेशन सोसायटीचे गौतम पब्लिक स्कूल, या गौतम पब्लिक स्कूलचे आज एकशे बत्तीस विद्यार्थी आपल्या गावामध्ये स्वच्छता संदेश देण्याकरिता आपल्या समोर आलेले आहे. या स्काउट, एनसीसी आणि गाईडच्या विद्यार्थ्यांच्या मार्फत दिले जाणारे स्वच्छता संदेश हे आपल्या सर्वांच्या हिताचे आहे, आपल्या गावाच्या हिताचे आहे. त्यामुळे सर्व गावकऱ्यांना विनंती आहे की या स्वच्छता स्वच्छता संदेशांचं त्यांनी पालन करावं आणि त्यामध्ये झाडे लावा, झाडे जगवा, परिसर आपला स्वच्छ ठेवा. निरोगी आरोग्यासाठी आपला परिसर स्वच्छ ठेवणं हे आपलं सर्वांचं कर्तव्य आहे. त्याचबरोबर बेटी बचाव बेटी पढाव, आज मुलगी कोणत्याही क्षेत्रामध्ये कमी नाही.
त्यामुळे सर्व गावकऱ्यांनी आपल्या गावातील मुलींना प्रोत्साहन देऊन त्यांच्या शिक्षणाकडे लक्ष द्यावे व मुलींना ज्या ज्या क्षेत्रामध्ये काम करण्याची इच्छा आहे त्यांना त्या क्षेत्रामध्ये काम करून द्यावे, कारण की आपल्या देशाची कोणतीही मुलगी आज मागे नाही आणि म्हणून आपण सर्वांनी मिळून मुलींना प्रोत्साहन देणं गरजेचं आहे. आणि त्यासाठी गौतम पब्लिक स्कूलच्या या विद्यार्थ्यांनी स्काउट गाईडचा मुलांना प्रोत्साहित करण्यासाठी या कॅम्प फायरच्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहावे ही विनंती करतो. धन्यवाद.
स्वच्छता
मित्रांनो, कुंभारी ग्रामपंचायत कार्यालय आहे. या कार्यालयाच्या मार्गाने आपल्या गौतम पब्लिक स्कूलच्या स्काउट आणि गाईड एन सी सीच्या विद्यार्थ्यांची ही फेरी चाललेली आहे.
स्वच्छतेचा नारा.
आपण सर्व बघू शकता, गावामध्ये स्वच्छतेचा संदेश देणारी ही फेरी, त्याचबरोबर आरोग्य संवर्धनासाठी जागरूकता निर्माण करणारी ही फेरी आणि मुलींना शिक्षणासाठी प्रोत्साहन देणारी आणि बेटी बचाओ बेटी पढाओ याच्या
एकत्र येऊया, हा परिसर हातात शस्त्र धरा, आपला भारत देशाला स्वच्छ बनवूया.
माध्यमातून लोकांमध्ये जनजागृती करणारी ही अंधश्रद्धा मुक्त भारत करण्याचा जो निर्णय आहे त्यासाठी थोडंसं कार्य करणारी ही फेरी, अंधश्रद्धेला दूर ठेवण्यासाठी लोकांमध्ये जागरूकता निर्माण करणारी ही फेरी आपण गौतम पब्लिक स्कूलच्या विद्यार्थ्यांनी काढलेली आहे, ज्या माध्यमातून या गौतम पब्लिक स्कूलचे स्काउट गाईड आणि एन सी सीचे विद्यार्थी कुंभारी या गावामध्ये लोकांना स्वच्छतेचा संदेश देत आहेत.
जेव्हा दुर्गंधी दूर पळेल तेव्हाच घरोघरी आनंदी पसरेल. जेव्हा दुर्गंधी दूर पळेल तेव्हा जेव्हा दुर्गंधी दूर पळेल घरोघरी स्वच्छता, आजारातून मुक्तता. घरोघरी स्वच्छता, घरोघरी स्वच्छता. चला सर्वजण एकत्र येऊया, हा परिसर स्वच्छ करूया. चला सर्वजण एकत्र येऊया, चला सर्वजण एकत्र येऊया. हातात झाडूचे शस्त्र धरा, आपला परिसर स्वच्छ करा. हातात झाडूचे शस्त्र धरा, हातात झाडूचे शस्त्र धरा. घरोघरी स्वच्छता, आजारातून मुक्तता. घरोघरी स्वच्छता. स्वच्छतेचे मंत्र ध्यानी धरा, आरोग्य आपले निरोगी करा. स्वच्छतेचे मंत्र ध्यानी धरा, स्वच्छतेचे मंत्र ध्यानी
थोडा
स्वच्छतेचे मंत्र ध्यानी धरा, आरोग्य आपले निरोगी करा. स्वच्छतेचे मंत्र ध्यानी धरा, स्वच्छतेचे मंत्र ध्यानी धरा, स्वच्छतेचे मंत्र ध्यानी धरा. सुंदर पहाट आणूया, भारत देशाला स्वच्छ बनवूया. सुंदर घरोघरी स्वच्छता. झाडे लावा, झाडे जगवा, झाडे लावा, झाडे लावा, झाडे लावा.
हात हात हात
घरोघरी स्वच्छता, घरोघरी स्वच्छता. चला सर्वजण एकत्र येऊया, आपला परिसर स्वच्छ करूया. चला सर्वजण एकत्र येऊया,
हात.
हातात झाडूचे शस्त्र धरा, आपला परिसर स्वच्छ करा. हातात झाडूचे शस्त्र धरा,
आपला परिसर स्वच्छ करा.
घरोघरी स्वच्छता,
मुक्तता.
स्वच्छतेचे मंत्र ध्यानी धरा, आरोग्य आपले निरोगी करा. स्वच्छतेचे मंत्र ध्यानी धरा,
आरोग्य आपले निरोगी करा.
स्वच्छतेचे मंत्र ध्यानी धरा,
आरोग्य आपले निरोगी करा.
घरोघरी स्वच्छता, घरोघरी स्वच्छता.
मुक्तता.
झाडे लावा, झाडे जगवा, झाडे लावा, झाडे लावा, झाडे लावा, चला सर्वजण एकत्र येऊया, हा परिसर स्वच्छ करूया.
झाडे जगवा, झाडे जगवा, झाडे जगवा.
चला सर्वजण एकत्र येऊया,
आपला परिसर स्वच्छ करूया.
घरोघरी स्वच्छतेचा नारा, सुंदर होईल गाव सारा. घरोघरी स्वच्छतेचा नारा,
सुंदर होईल गाव सारा.
घरोघरी स्वच्छतेचा नारा,
सुंदर होईल गाव सारा.
स्वच्छतेचे मंत्र ध्यानी धरा, आरोग्य आपले निरोगी करा. स्वच्छतेचे मंत्र ध्यानी धरा,
आरोग्य आपले निरोगी करा.
स्वच्छतेचे मंत्र ध्यानी धरा,
आरोग्य आपले निरोगी करा.
स्वच्छता. चला सर्वजण एकत्र येऊया, हा आता झाडूचे शस्त्र धरा, आपला परिसर स्वच्छ करा.
स्वच्छ करूया.
आता झाडूचे शस्त्र धरा,
आपला परिसर स्वच्छ करा.
आता झाडूचे शस्त्र धरा.
Close close.
झाडे लावा, झाडे जगवा. सर्वजण एकत्र येऊया, आपला परिसर स्वच्छ करूया. सर्वजण एकत्र येऊया,
आपला परिसर स्वच्छ करूया.
आता मध्यान्ह भोजनाची वेळ झालेली आहे आणि सर्व विद्यार्थी बाबाजींच्या या अतिशय सुंदर अशी जागा ही विद्यार्थ्यांना जेवण्यासाठी मिळालेली आहे. आपण बघू शकता, संध्याकाळच्या दुधाची चहाची तयारी चालली. नाही, निवांत जेवायचं वाढताना. एक जण लोणचं घ्या. मावशीला.
मध्ये मुलं व्यवस्थित वाढा. वाढणारी मंडळी व्यवस्थित वाढा सर्वांना.
कसं हे एक बाकी आपलं दत्त मंदिर ते.
हम्म? हा. दळवी पर्यंत वाढ वाढून झालेलं आहे का? Sit sit. Join your hands. Join your hands, all of you. Close your eyes. Slowly start the prayer. Don't leave wastage. हा, गौतम पब्लिक स्कूलचे सर्व सन्माननीय स्काउट, एन सी सी आणि गाईडचे विद्यार्थी मस्तपैकी जेवणाचा आनंद घेताना आपण बघू शकतो. इथे श्री क्षेत्र राघवेश्वर देवस्थानचं प्रसादालय आहे आणि इथे सर्व विद्यार्थी जेवणाचा मस्तपैकी आनंद घेत आहे. आपले दळवी मामा यांचं सहकार्य आपल्याला आज लाभलेलं आहे आणि यांच्याकडे आपल्या संध्याकाळच्या जेवणाची व्यवस्था देखील आहे. संध्याकाळी देखील हे आपल्याला सर्वांना एक चांगल्या भोजनाचा आनंद देणार आहे आणि आता देखील विद्यार्थ्यांच्या जेवणाकडे बारीक लक्ष देऊन ते उभे आहे. कुणाला काही कमी पडणार नाही याची जबाबदारी दळवी मामांनी स्वीकारलेली आहे आणि ती पार पाडताना आपल्याला ते दिसत आहे. अतिशय सुंदर असं प्रसन्न हे वातावरण आणि प्रसन्न अशा वातावरणामध्ये गौतम पब्लिक स्कूलचे सर्व विद्यार्थी, इयत्ता नववीचे विद्यार्थी आहे आपले, हे जेवणाचा आस्वाद घेत आहेत.
आमचे N C C C T O mister Sonawane sir जेवणाचा आनंद घेताना विद्यार्थ्यांसमवेत. अतिशय धडाडीचं आमचं नेतृत्व, कोणत्याही प्रसंगाला धाडसानं सामोरे कसं जायचं हे आम्हाला शिकवणारे आणि वेळोवेळी मार्गदर्शन करणारे आमचे C T O mister Sonawane sir यांचं नेहमीच आपल्या सर्वांना सहकार्य लाभतं. एन सी सीच्या विद्यार्थ्यांना आपण बघू शकता किती शिस्त आहे आणि त्या शिस्तीचं वातावरण निर्माण करणारे आमचे N C C C T O Sonawane sir नेहमीच एन सी सीच्या विद्यार्थ्यांबरोबरच स्काउट गाईडच्या विद्यार्थ्यांना देखील मार्गदर्शन करत असतात. नाम घेता फुकाचे not सुखाचे. लेट जेवण आहे, त्याच्यामुळे आपल्याला डबल भाजी.
अतिशय असं सुंदर मंदिर श्री राघवेश्वरांचं आणि आज या ठिकाणी camp N C C scout आणि गाईडच्या संयुक्त कॅम्प या ठिकाणी ऑर्गनाईज करण्यात आलेला आहे. दुपारचं जेवण घेताना सर्व N C C cadets, scout guide, त्यांचे incharges, scout incharge mister Pathan Pathan sir, guide incharge Missus Shinde madam, guide, N C C and scout दुपारचा जेवणाचा आनंद घेताना. प्राचीन पुरातत्व असं हे मंदिर आणि असं या ठिकाणी का कॅम्पचं नियोजन करण्यात आलेलं आहे. गौतम पब्लिक स्कूलचे हे सर्व N C C cadets, scout आणि गाईडच्या मुली, त्यांचे इन्चार्जेस सकाळी रॅलीचं नियोजन केल्यानंतर आता थकलेले आहेत आणि आता अतिशय मस्त जेवणाचा आनंद घेताना, यथेच्छ ताव मारताना दुपारचं जेवण. <laughs> आमचे दळवी काका या ठिकाणी सर्व नियोजनाची आखणी करताना संध्याकाळचं जेवणाचं नियोजन त्यांच्याकडे आहे.
मॅनेजमेंट आणि शाळेचे मान्य प्राचार्य श्री नूर शेख यांच्या परवानगीने हा परवानगीने त्याचबरोबर त्यांच्या मार्गदर्शनाखाली कॅम्प यशस्वी आयोजित करण्यात आलेला आहे. आठ तारखेला या ठिकाणी मोठा यात्रोत्सव आहे, त्या अनुषंगाने तयारी चालू आहे. गोदावरी तीरी वसलेले हे अतिशय सुंदर मंदिर, त्याला ऐतिहासिक पार्श्वभूमी, आध्यात्मिक कोण आहे. श्री प्रभू रामचंद्र या ठिकाणी तीन वेळेस येऊन गेलेले आहेत असं आख्यायिका आहे. अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये इथं सर्वजण जेवणाचा आनंद घेताना, काम करताना, Pathan sir, scout incharge, guide incharge Aware madam.
हे गौतम पब्लिक स्कूलच्या सर्व कम्युनिटीतर्फे आपलं मनपूर्वक आभार बाबूजी. आपला आशीर्वाद आमच्या बरोबर नेहमी असेलच.
आपल्याला प्रत्यक्ष या पावनभूमीमध्ये येण्याचं भाग्य लाभलेलं आहे आणि हे भाग्य काही सर्वांना लाभत नाही, पण आपण एक निमित्त मात्र असतो. काहीतरी कारणाने आपलं कुठेतरी येणं जाणं होतं आणि साधू संतांचे चरण स्पर्श आपल्याला करायला मिळतो. मित्रांनो, संतांनी म्हटलेलं आहे की साधू संत जर आमच्या घरात जर आले तर तो दिवस आमच्यासाठी दिवाळी आणि दसऱ्यासारखा असतो, उत्सवासारखा असतो. असाच दिवस आपल्याला आज लाभलेला आहे. आणि महाराजांनी आपल्याला जे सेवा करण्याचं व्रत सांगितलं की आपल्याला गंगामाईची सेवा आज करायची, तर ती सेवा आपण सर्व करूया. आणि महाराजांनी आपल्या सर्वांना सुंदर असं मार्गदर्शन केलं, त्याबद्दल शाळेचे प्राचार्य माननीय श्री नूर शेख सर यांच्या वतीने, शाळेच्या सचिव सौ चैतालीताई काळे यांच्या वतीने आणि आपल्या संस्थेचे चेअरमन माननीय आमदार माजी आमदार श्री अशोकदादा काळे तसेच ट्रस्टी श्री आशुतोषदादा काळे यांच्या वतीने मी सर्वांच्या वतीने बाबाजींचे आणि या राघवेश्वर देवस्थान ट्रस्टचे मनपूर्वक धन्यवाद मानतो. धन्यवाद मानतो.